इंदूरमध्ये दोन समाजात झालेल्या दगडफेकीत गुन्हेगारांना कपडे काढून ऋण काढणाऱ्या पोलिसांचं संपूर्ण देशातून अभिवादन केलं जात आहे. काही दिवसांपूर्वी इंदूर येथे दोन गटात दगडफेक झाली आणि त्यामध्ये असे काही गावगुंड होते, त्यांचे आज इंदूरमधून जे दगड फेकले ते दगड गोळा करून त्यांना कायदा शिकवला. असे महाराष्ट्राचे पोलीस करतील का? कारण महाराष्ट्रामध्ये अनेक गुन्हेगारांच्या टोळ्या आहेत व त्यांची मिरवणूक कधी परिपूर्ण निघत नाही. जर अशी मिरवणूक महाराष्ट्राच्या पोलिसांनी काढली तर इंदूरच्या पोलिसांचे जसे कौतुक केले जाते, तसं इंदूरतील पोलीस मुख्यालयाचे संपूर्ण देशाने अभिवादन केलं. तसंच महाराष्ट्रामध्ये देखील घडलं तर अशा आरोपींची प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिरवणूक काढली गेली पाहिजे. कारण मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, भिवंडी, नागपूर, उत्तर महाराष्ट्र, खानदेश अशा विविध ठिकाणी आज देखील गुंडांची दहशत मोठ्या प्रमाणात आहे, पण कारवाई करणाऱ्या पोलिसांची पडती खोटी. म्हणून या इंदूरची बातमी ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये पाहिली जात असेल त्या पोलिसांनी आपापल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील गुन्हेगारांची अशा प्रकारे मिरवणूक काढावी अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.